नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सादर करीत आहोत आतापर्यंतच्या ठळक घडामोडी.
ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये पक्ष जी भूमिका घेईल, जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचे काम आम्ही करू, असे विजय चौगुले यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितले.
सभा झालेली नाही.
पण नोव्हेंबर सभा झाल्या, शिवसेनेच्या आमच्या सभा झाल्या, म्हणजे तीन चार सभा आमच्या झाल्या आणि कंटिन्यू सभा आमच्या चालूच आहे.
कर रहा हूँ.
सर, अशी एक चर्चा सुरू आहे की संजीव नाईक यांना धनुष्यबाण देऊन त्यांना धनुष्यबाणावर लढवणार आहे, तर आपण अ, धनुष्यबाण जर संजीव नाईक यांना दिला तर धनुष्यबाणासाठी काम कराल?
आ जा इधर आ.
बघा, जे काही डिसिजन आहे ते मुख्यमंत्री घेतील आणि मुख्यमंत्र्यांनी जो डिसिजन देतील तो आम्ही सर्व पाळू.
मध्यंतरी खूप नाराजी व्यक्त केली होती संजीव नाईकांच्या विरोधात, म्हणजे नाईक कुटुंबाच्या विरोधात.
थोडा खाली करा बूम.
अ, समजा सं- संजीव नाईकांना उमेदवारी दिली तर काय भूमिका असेल नवी मुंबईतल्या शिवसेनेची?
बघा, तो वेळ आल्यावरती समजेल, पण आता जे काय आम्हाला पक्ष पक्ष जे सांगेल त्या पक्षाच्या हिशोबाने आम्ही ते.
Okay, thank you.
सुट्टीच्या दिवशी उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल करता येणार नाही. ठाणे जिल्ह्यामधील तीन लोकसभा मतदारसंघांमध्ये काम करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून संपूर्ण तयारी व मशिनरी जिल्हा प्रशासनाकडे आले असल्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितले.
दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी, लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सव्वीस एप्रिलपासून नामनिर्देशनपत्र स्वीकारले जाणार आहेत. ते तीन मेपर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे. नामनिर्देशनपत्र सादर करायचा अंतिम दिनांक तीन मे आहे. छाननी चार मेला होणार आहे. सहा मेपर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि वीस मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या ह्या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणे आपल्या जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ एकतीस हजार च्या आसपास एकतीस हजार आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या का संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये अकरा हजाराच्या आसपासचा मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे बेचाळीस हजार नऊशे इतकं मनुष्यबळ या याच्यामध्ये काम करते, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते. निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी एक मोठा विषय असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या flying squad, static surveillance team, V S T, V V T ह्या सगळ्यांची पूर्णपणानं तयारी झालेली आहे. जिल्हा प्रशासन त्या अनुषंगानं गेल्या महिनाभरापासून पासूनच पूर्णपणानं सज्ज झालेलं आहे आणि या संदर्भामध्ये पूर्णपणानं ह्या ॲक्टिवेट झालेल्या आहेत. जे वेगवेगळी ॲप आहेत त्या ॲपचाही वापर, सी विजिलसारखा ॲप आहे, त्या सी विजिलच्या ॲपचाही मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वापर होत आहे. आजपर्यंत चारशे सदोतीस तक्रारी सी विजिलच्या मार्फत प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या निश्चितपणानं शंभर मिनिटाच्या आत आपण त्याचा निपटारा करायचा प्रयत्न करत आहोत. Election related seizure management system हे हा एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचं टूल भारत निवडणूक आयोगानं निवडणूक यंत्रणेच्या हाती दिलेलं आहे. यामार्फत अवैध पैसा, मद्य, नार्कोटिक्स किंवा या या तत्सम पदार्थ, फ्रीबीज यांचं वाटप असेल तर ते इमिजिएटली कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आवश्यक असलेल्या income tax, G S T, D R I ह्या सगळ्या यंत्रणांना रोपिन केलेला आहे आणि त्या त्यांच्या वेगवेगळ्या बैठका झालेल्या आहेत, जिल्हास्तरावर बैठका झालेल्या आहेत, लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत. यामध्ये जे नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे त्या संदर्भामध्ये जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय आहे तिथं साधारणपणाने शंभर मीटरच्या आत फक्त तीन वाहनांना प्रवेश दिला जाणार आहे. त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्या तीन वाहनांच्या माध्यमातून किंवा अदरवाईज जास्तीत जास्त उमेदवार सोडून चार व्यक्तींना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये प्रवेश असणार आहे. आणि या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याचं अत्यंत काटेकोरपणानं अंमलबजावणी केली जाणार आहे. निवड
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही.
सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे सर्वच शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाने कंबर कसली आहे. आचारसंहिता लागल्यापासून आतापर्यंत एक कोटी छप्पन्न लाख बहात्तर हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने हस्तगत केला आहे. यामध्ये तीनशे बारा गुन्हे दाखल झाले आहेत. त्यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्ह्यांची माहिती मिळाली असून एकशे बावीस गुन्ह्यामध्ये अद्याप कोणतीही माहिती हाती लागलेली नाही. आतापर्यंत गोवा, पंजाब, हरियाणा येथून आलेल्या गाड्या किंवा परराज्यात जात असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागामार्फत चार तात्पुरत्या सीमा तपासणी तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही तीन क्यू आर टी स्थापन केलेले आहेत. आमची दोन भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग twenty five by seven action मोडवरती आहे. राज्योत्पादन शुल्क विभागामध्ये अवैध मद्य निर्मिती आणि विक्री वा यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यातला जेवढा स्टाफ आहे तेवढा स्टाफ आम्ही एकत्र करून मास रेडचं नियोजन करत आहोत. त्याचप्रमाणे रात्रीच्या गस्ती घालणे, संशयित वाहनांची तपासणी करणे आणि संशयित आरोपी तसेच संशयित ठिकाणे की ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या आहेत, अशा ठिकाणांची देखील आम्ही तपासणी करत आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आचारसंहिता लागल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कारवाई करत आहोत. आत्तापर्यंत तीनशे अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी वारस गुन्हे आहेत, एकशे तेवीस बेवारस गुन्हे आहेत. त्यामध्ये आम्ही एकशे नव्वद आरोपींना अटक केलेलं आहे आणि नऊ वाहनं जप्त केलेली आहे. या सगळ्या कारवाईमध्ये एक कोटी छप्पन्न लाख बहात्तर हजार आठशे चाळीस रुपये इतका मुद्देमाल कारपर्यंत कालपर्यंतच्या कारवाईमध्ये आम्ही जप्त केलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा दो सिरीचा ठाणे पॅटर्न जसा पूर्ण राज्यामध्ये इम्प्लिमेंट झालेला आहे, त्याच पद्धतीने पाच एम पी डी एच्या केसेस देखील दाखल केलेल्या आहेत. त्यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. दोनशे चौसष्ट आत्तापर्यंत कलम त्र्याण्णव अंतर्गत बंधपत्र घेण्यात आलेले आहे आणि जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राहावी आणि लोकसभा निवडणूक ही अतिशय फेअर पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी आमचे सर्व अधिकारी कर्मचारी हे काम करत आहेत. आमचं जिल्ह्यातील प्रत्येक अवैध मद्यनिर्मिती विक्री वाहतुकीवरती बारकाईने लक्ष आहे. याबाबत नागरिकांनी कुठल्याही प्र प्रकारे काही तक्रारी असतील तर या विभागाशी संपर्क साधावा आणि कुठल्याही मद्याच्या आमिषाला बळी पडू बळी पडू नये आणि आपला मतदानाचा हक्क बजावा हे मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
सर
आतापर्यंत जे आपण कारवाई केलेल्या आहेत, हा मद्यसाठा नेमका कुठल्या राज्यातनं ठाण्यापर्यंत पोहोचतो आणि त्याच्यावरती कशी नजर तुमच्याकडनं ठेवण्यात?
आत्तापर्यंत जो साठा आपण जप्त केलेला आहे त्यामध्ये एकतर हातभट्टीचं प्रमाण आहे, त्यानंतर गोव्यातून गुजरातला जाणारे मद्य आहे. बनावट देशी दारूचा मद्याचा एक आम्ही ट्रक पकडला होता, त्याच्यामध्ये जवळजवळ चारशे पाचशे बनावट देशी दारूच्या केसेस होत्या, त्या गोव्यामध्ये मॅन्युफॅक्चर झाल्या होत्या. पंजाबहून गोव्याला जाताना काही मद्यसाठा आम्ही पकडला होता. त्यामुळे त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये बनावटरित्या जे मद्य तयार करतात अशा ठिकाणी छापेमारी केलेली आहे. त्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व स्टाफ हा ॲक्शन मोडवरती आहे.
सर रेल्वे साठी काही वेगळं नियोजन केलं आहे का किंवा निवडणुकीच्या दरम्यान रेल्वेसाठी काही वेगळं आपलं उपाययोजना?
रेल्वेसाठी आमच्या ज्या क्यू आर टी आणि स्पेशल फ्लाईंग स्क्वॉड आहेत त्यांनी रँडम चेकिंग करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. रेल्वेचं आर पी एफ आणि लोकल जी पी एफचा जो स्टाफ आहे त्यांच्या मदतीने ज्या गोव्यातून येणाऱ्या गाड्या आहेत किंवा पंजाब हरियाणा तिकडून येणाऱ्या गाड्या आहेत यांच्यामध्ये आम्ही रँडम चेकिंग करतो आहे. याचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, जेणेकरून ज्यावेळेस त कुठल्याही प्रकारची तपासणी होते त्यानंतर ज्यामध्ये अवैध मद्य आयात करणाऱ्या संशयित आरोपींवर त्याचा चाप बसतो आणि ते ॲक्टिव्हिटी करण्यापासून लांब होतात.
ओके.
नमस्कार, मी संपदा जोगळेकर कुलकर्णी, अर्थात आम्ही ठाणेकर. माझा जन्म ठाण्यातला आहे, बेडेकर हॉस्पिटलमधला. माझी शाळा ठाण्यातली आहे, मोह विद्यालय. माझं कॉलेज ठाण्यातलं आहे, जोशी बेडेकर महाविद्यालय. माझं कथ्थक विशारद मी ज्यांच्याकडे शिकले ते गुरु डॉक्टर राजकुमार केतकर, ठाण्यातच मी त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेतलं. ठाण्यात माझ्या रंगायतन आहे, ठाण्यात माझ्या मोठमोठे थिएटर्स आहेत. माझ्या ठाण्यात ज्या वेळेला मी लहान होते, शाळेत होते, कॉलेजमध्ये होते, तेव्हा तर बऱ्याचशा संस्था हौशी रंगभूमीवर काम करायच्या. त्या ॲक्टिव्हिटीज होत्या, त्या चळवळी होत्या. कलासरगम नावाची संस्था माझ्या आपल्या ठाण्यात होती, जी राज्यनाट्य स्पर्धांना उतरायची, जी त्यांना पटलेली आवडलेली एखादी संहिता नाट्यरूपांतर करून तुमच्या समोर आणायची. ठाण्यामध्ये खूप मोठी मैदान आहेत. त्याचा फायदा असा की ठाण्यात खूप भाषणं व्हायची, वेगवेगळी मोठमोठी व्यक्तिमत्व आपल्या इथे यायची आणि त्यांचं सात आठ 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 दिवस अशी व्याख्यानमाला चालायची. ठाण्यामध्ये डॉक्टर आनंद नाडकर्णी आहेत, ठाण्यामध्ये डॉक्टर विजय बेडेकर आहेत, ठाण्यात डॉक्टर मंजिरी देव आहेत, ठाण्यात डॉक्टर अनिल काकोडकर आहेत. काहींची नावं माझ्याकडनं राहतील. ठाण्यात प्रवीण दवणे आहेत, ठाण्यात अशोक बागवेत आणि मी आहे. काय हवं अजून, असं माझं ठाणं आहे. या ठाण्यात म्हणजे ह्या सगळ्यांची नावं घेण्याचं भाग्य मला मिळालं, कारण कदाचित ठाण्यात जर मला एखादा कथ्थक नृत्याचा क्लास नसता तर मी आळस केला असता. ठाण्यात जर गडकरी नसतं तर काय असतं स्टेज, असं कदाचित माझ्याकडनं झालं असतं. माझ्या घराजवळच उत्तमोत्तम व्यक्तिमत्व लेखक राहायचे, त्यांचा सहवास नसता मिळाला तर हां असतं काहीतरी शब्दांशी संबंधित काहीतरी लिहितात लेखक असं मला वाटलं असतं. पण माझा जन्म योगायोगाने ठाण्यात झाला, पण या ठाण्याने मात्र माझं सोनं केलं. अजूनही मला बरेचदा विचारतात, खूप श्रीमंत झाल्यावर तुम्ही कुठे जाणार? ठाण्यात. कारण ठाणं ही माझी कर्मभूमी, जन्मभूमी, रंगभूमी सुद्धा आहे. आम्ही ठाणेकर.
आ आ
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.